दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील पंचवटी police स्टेशनच्या कार्यक्षेत्रात सराईत गुन्हेगाराच्या वाढदिवसाचे अनधिकृत बॅनर लावल्याच्या प्रकरणी तातडीने संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी यापूर्वीच गुन्हेगारांच्या वाढदिवसाचे बॅनर किंवा होर्डिंग्ज लावण्यास सक्त मनाई केली होती. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी पंचवटी police स्टेशनला माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार अविनाश महावीर कौलकर आणि त्याच्या हस्तकांनी कायदेशीर परवानगी न घेता दिंडोरी नाका, सेवाकुंज, काट्या नारुती चौक इत्यादी ठिकाणी वाढदिवसाचे बॅनर लावले. पोलिसांनी माहितीची शहानिशा करून यावर तात्काळ कारवाई केली. अविनाश महावीर कौलकर याच्यावर पंचवटी police ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये खुनाचा प्रयत्न, गुन्हेगारी कृत्य, आर्म्स ॲक्ट व महाराष्ट्र नशाबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणात पंचवटी पोलिसांनी तात्काळ कारवाई करून Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाच्या सहाय्याने अनधिकृत बॅनर हटवले. ही कार्यवाही संदीप कर्णिक police आयुक्त Nashik शहर, किरण कुमार चव्हाण police उपायुक्त परिमंडळ एक आणि पद्मजा बडे सहाय्यक police आयुक्त पंचवटी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. यापुढे कोणत्याही गुन्हेगारांचे अनधिकृत बॅनर किंवा होर्डिंग लावल्यास त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल, असा इशाराही पोलिसांकडून देण्यात आला आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.